तीन दिसांचे विधानसभा अधिवेशन सोपतकीर गोयंत रोखडीच राष्ट्रपती राजवट लागतली असो दुबव काँग्रेसीन उक्तायला आणि निमाणे मागीर विधानसभा विसर्जन आणि नव्यान वेचणूक कारण शियाळें अधिवेशन फक्त तीन दिसांचेर हाडलां आणि मुख्यमंत्री अर्थसंकल्पय जानेवारीतच सादर करता शियाळ्या अधिवेशनाचे दीस वाडोवचे ही विरोधी फुडारी बाबू कवळेकाराची मागणी विधानसभेच्या विषय नियामक समितीन सोमारा जाल्ले बसकेत भायर मारली उपरांत मंगळारा काँग्रेस विधिमंडळ पक्षाची बसका झाली त्यांना हाचेर चर्चा झाली एकोणतीस जानेवारीच्यान सुरू जावपी अधिवेशनाच्या विशयांचेरय चर्चा झाली ते पर्यटन उद्देगातल्या लोकांक आपोवन हाडून आमदारांनी पर्यटन धोरणाच्या मसुद्याचेरय चर्चा केली हे सेशन जे आसा त्या तीन दिसांचे आमकां काहीच जाऊचे ना तीन दिसांनी आणि सीएमच्या समज सांगले की तीन भितर एक दीस तर तो गव्हर्नर ॲड्रेस आणि गव्हर्नर एड्रेसा उपरांत काय कामकाज काय ना आणि दोन दिवसा भीत काहीच जाऊचे लास्ट इयरात फक्त सोळा दिसले सेशन झाले फक्त सोळा दीस आणि हे दिसता हिस्ट्री पहिली फावटी झालं गोयात सोळा दीस हे घेऊन एक साईड ह्या सुरुवातच करता करताना तुम्ही तीन दीस करतात आणि प्रॅक्टिकली काम म्हणजे दोनच दिसांचे त्यानं हे सेशन वाढोवचे केले सी आम त्याने एक की आपण नेक्स्ट सेशन रड घेतलो आणि अठरा ते एकवीस दिसांचे घेतलो असं म्हणत झाला पण म्हणलं म्हणून घेतल्याशी नव्हती हे घेऊन खातीर म्हणजे एक साईडीन असे दिसतं की असेंब्ली डिझॉल्व कर तकले असा का किती त्या सैडिनिक खरं सरकारचे हे काय का किती त्याक लागूनही म्हणतो सज्ज असतातच पण त्या सैडिन असं चल काय दिसतं त्यांच्या मनात किती असा ते खबर ना हे पहिली असे घडला अवघ्या देड डेड दोन दोन वर्सांत इलेक्शन असे लागपास प्रयत्न हेच्या पहिली झाला आणि हे फावटी असे सांगा शकना कदाचित त्यांच्या मनात आणि किती असत किंवा ओढवून एकोण ते पाच महिन्याचे घेतातच म्हणजे मागे किती राष्ट्रपती राजवट लावपाचे आहे किंवा किती करपाचे आहे तें तकले असत ते आम्ही सांगू शकना गोय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष गिरीश तोडणकर हे बसकेक आशिल्लो गोयचे मायनिंग परत सुरू करपा खातीर का कायदेशीर उपाय काढतात ही गजाल सांगपा खातीर प्रधानमंत्र्यान इकरा महिने किद्याक काढले असो ताचो प्रश्न ताच्या मतान आता ते पोट वेचणुको आणि मागीर लोकसभा वेचणुकेची आचारसंहिता लागल्या म्हणून सांगतले आणि उपाय काढचेच नात ताणें मायनिंगाचेर सांगले की ज्युडिशियल uh, सोल्युशन आता जुडिशियल सोल्युशन हो पंतप्रधान सांगतात हे अकरा महिने पहिली सांगलेले जरा किती तुम्ही गोयच्या सगळ्या लोकांची मायनिंग डिपेंडंट सगळ्या लोकांची अकरा महिने टाईम तुम्ही कियाक पिड्ड्यार केलो तर तुम्हाला हेच सोल्युशन जर सांगायचे आशिले कारण तुमचे कडेन बॅटरी ऑफ लॉयर्स म्हणजे सगळे तरेचे लॉयर्स लिगल टीम तुमचेकडे असा तरी असताना तुम्ही गोयच्या लोकांचो अकरा महिने वाया घातले किंवा ते ज्युडिशल सोल्युशन म्हणजे तुम्ही आता हे करतले आणि कोर्टात घालतले थोडे टाइम काढतले आणि त्याच्या नंतर इलेक्शन कोड येतो आणि नंतर तुम्ही मायनिंग डिपेंडंट लोकांना सांगतले आता त्या कोर्टात आता कोर्टातल्या ते परत सोल्युशन करून घेतले ही त्याची मुखाली भाषा असतली मायनिंग डिपेंडंट लोकांकडे मागता की ह्या तुम्ही आश्वासनाक कारण पंतप्रधानाक तुमकां वेळ मिळव एक एक दोन मिनटं तुमचे तुमचेकडे परवरेच्यान आमचा व्हिडिओ पत्रकार यशवंत परब